आता भेळ झाली, नंतर इथं आमचा चाललाय वडापाव. पर पिसळल्यावर तुटून पडलोय, सकाळपासून उपाशी होतो. आणि हे वडापाव मी मागवलं तर आणि मॅडम ना मी मागवलं तर वडापाव, भेळ आणि चहा, एक पाण्याची बाटली.
हे गार होती चिमू. गार नाहीये बाकी. आपल्या आपल्या गावाला माहिती झालं नाही. नंदाबाईचा वडापाव म्हणायचं, नंदाबाईचा चहा म्हणायचं. प्रचार झाला तुमचा हॉटेल.
प्रचार नसतं या, प्रमोशन असतं या.
गार नाहीये पण वहिनी.
गार दे.
गार घ्यायची का नाही?
गार कशाला मरायचं का सर्दीनं?
म्हणून दिलं नाही मी साधी.
परत म्हणताना फुलली म्हणतात.
काय बिल तुम्हाला द्यायचंय, कसलं काय असं ना, आम्हाला काय घेणं देणं नाही.
आपलं आका गाव येतं चहा प्यायला.
मॅडम बिल करणार आहे त्या. मी द्यायची होती पण त्या म्हणल्या नग नग. वडापाव तसा टेस्टी आहे, चांगला आहे, म्हणजे भुंगी पण खाऊ शकते आणि ज्यांना तिखट कमी आहे ते पण खाऊ शकतात, आणि ज्यांना लय तिखट पाहिजे त्यांना तिखट मिरची पण आहे.
गावातली माणसं हसते बघा आता.
का?
गावात म्हणजे पडते ते म्हणजे चहा वडापाव आमचं सारं गाव आमचं इथंच असतंय.
हा, आमच्या गावातल्या सगळ्या माणसांना इथं यावं.
आता हसते बघ आता गावात तर माणसं. नंदाबाईच्या हॉटेल उद्या मला का आता माणसं गावात यायला लावते
मी जिथं मूड असेल तिथं व्हिडिओ बनवते, कुठं बी बनवत नाही. ज्यांना आवडतं त्यांचं घेते आणि ज्यांना आवडत नाही ना त्यांना लय कट करते मी, भाव देत नाही मी कुणाला.
का?
मला ॲटिट्यूड दाखवलं काय करायचं?
मी रोज मी रोज बघते व्हिडिओ तुमचं.
बघा जावा, लाईक पण करत जावा.
खरंच बघते म्हणा मी. मला नाही होत असलं यात काय करायला.
बरं बघत तर जावा, पण सगळा बघायचा, अख्खाच्या अख्खा बघायचा, इथून तिथून.
हा बघते नुसतं, मला नाही बाकीचं काय येत. फक्त आल्याला फोन उचलायला लावा येतो बघा, बाकी काय नाही. ते बी मराठीत फिट केला तर
हा मग आता ह्या हॉटेलचं कसं काय
हॉटेलचं करते आता, शिकले काय करा हिसाब ही करायला करते ना, तसं करते.
पैशाचं हिशोबाचं?
शिकले नाही तरी बी करते. शिकलेला मला घोडा लावायचं. आपलं अख्खं गाव असतं बघा बाळून इथं.
हा का?
आता मला यादत लावते बघा, जर बघितलं का व्हिडिओ कोणी बघा तुम्ही, यादत लावते मला.
काय नाही ते लावत म्हणायचं उलट मी वडापाव चांगलं बनवते हे का ना
आता ह्याच्यात गेला काय म्हणणार गावातली माणसं, आपल्याच घुसलाव काय तर.
नाही घुसले म्हणायचं, आली होती हे तर म्हणायचं. मग तिला सांगितलं की मी चांगलं वडापाव बनवते म्हणून माझ्या हॉटेलवर का नाही या वडापाव खायला. शाळा पण सुटली.
आमचा चहा टेस्ट आहे, वडापाव टेस्ट आहे, भेळ टेस्ट आहे, सगळे टेस्ट त्याच्यामुळे गिरायक आमचं लय असतं.
आणि या कारखान्याच्या समोरून कोण जात असलं तर जावा इथं. ह्यांच्या दुकानाचं नाव काय?
तुळजा भवानी,
तुळजा भवानी हॉटेलवर या वडापाव चहा प्यायला.
तुळजा भवानी हा चहाला अवश्य माणसं लय लांब येते.
लय लांब ना लांब ना येते ते, स्पेशल चहा असतो है का नाही?
हम्म.
बिगर दुधाचा पण असतो है का ना?
बिगर दुधाचा नुसता दुधाचा असतो पाणी. आता प्यायला प्यायल्याशिवाय कळत नाही माणसं.
दुधाचा असतोय, पाण्याचा नुसतो या. काय काय झालं? बिगर पाण्याचा.
तुम्ही वय रोज येता चहा प्यायला हॉटेलवर.
हा ना.
हा चहा पिऊन बघा मग कसे पळता बघा रोज इकडे. चला नंदाबाई हॉटेल चहा प्यायला.
आणि ते बिल मी देणार नाही काय तिकडलं?
होय स्वप्न्या. <laughs> आमचं अख्खं गाव पितं घेऊन.
मॅडम इकडलं लाल कडलं बिल नाही आपल्याकडं.
ही वय
हा ते बिल नाही आपल्याकडं.
आमची मॅडम आहे.
आपल्या काय करायचं, मॅडमने सांगितलं आपल्याला.
मॅडम तर वडापावचं बी बिल भरणार आहे.
आपण कसं आहे, जी तोंडातला शब्द सांगताना त्याला पकडते मी. हा म्हणा तर विचारा आमच्या भावाला, जे म्हणे ना तिला त्याला पकडायचं, बाकीचं नाही.
जाऊ द्या, नाव तर निघेल ना. चहा तर पाजलाय दहा रुपयाचा, त्याला काय होतंय तेव्हा?
काय काय तेव्हा पिऊ द्या की.
त्यांनी पाजला ना, ते कधीतरी पाजतील आम्हाला.
अहो ते पुन्हा कुठे तुम्हाला शंभर दोनशे खर्च करीन असलंय ते.
मग
तुम्ही काय त्यांच्यात घेऊन तुम्हाला एखाद्या मोठ्या हॉटेलात म्हणलं तर चालेल ते पोरं. हो म्हणा असलंय ते सपने.
मग तेच की.
हा
हा त्यात नका नाद करू त्याचा त्या पुढच्याच.
एकदा चहा पाच म्हणला तर म्हणला फटके पॅन्ट घालून हिंडतो या.
नाही नाही.
तर चला घेतो वडापाव खाऊन आम्ही. सनी वडापाव कसा लागला?
तुमचं नशीब तुमच्या पुरतं पाव राहिलं तर अजून पावाला यायचं आहे.
बाय.
बरं झालं तेवढं तर राहिलं.
गेला बिल ठेवून आमच्या उरावर.
काय माल आहे का तुमची?
हा शाळेत गेलो होतो, अं, हिच्या सरांना पण बोलवलं होतं आणि हिचं पण ऍडमिशन करायचं होतं.
ती तुमच्या आहेत का पोरी?
ही बहीण आहे माझी, हे तिची पोरगी आहे, ही माझी पोरगी आहे, ही नणंद आहे.
ते मला माहिती आहे, बघते की बाई. म्हणजे भांडणं बी करते ते, एक बी होते ते.
काय करावं, लय राग आणून देतात कधी कधी, म्हणून मग लय राग येतो.
<laughs> काय करायचं राग आणून
परत वाटतं जाऊ दे मरू दे, कोण नाही बिचारीला, बिचारीला कोण नाही म्हणून कमीपणा घेते.
काय करायचं, राहायचं जीवन. माणसं कशाला असते तर भांडणं लावायचं कशाला, कुणाचं काय
गाडी नीट करणार
आपल्याला सर गेलं.
ऐकायचं, काय कुणाचं जातंय बघायचं, गप्प बसायचं, कुणावर निंदा प्रश्न नाही
गेला असतं. गाडीसाठी आला असते.
नाही, पाण्याला आलंय.
पाणी इथं इथं कुठं
पण जाताना पाणी पण येऊ म्हणलं असते.
घ्यायचं का? तुमचं मालक येतात बघा चहा प्यायला, विचारा तुमच्या मालक.
पुण्याला गेलंय ते,
ते आता गेला असते आणि पण इथं असल्या रोज ते आणले, रोज चहा प्यायला येते. ते ते दुसरे काय त्यांचं, ते दुसरे काय रे नाही त्या
इथं पाण्याला येतात ना इथं.
नाता भाऊ
नाव त्यांचं.
नाता भाऊजी, अतुल मामा आहे.
हा दोघं तिघ जण या- रोज चहा पिऊन जाणार. परत विचारा तुमच्या मालकाला, मला तिथं नंदाबाईची चहा कसा असतो म्हणत. तुमचा मालक इथं रोज येणार दोन टाइम चहा प्यायला. हा अमोल हे ते नाही का गौंडी, हा ती
येतात, हा येतात ते पोरं पोरं सगळे मिळून.
रोज चहा प्यायला येत.
तर छान होता वडापाव बरं का. तर चला बाय. मॅडम वडापाव कसा होता? एकदम बेस्ट. छोकला तुला आवडला का? सोनीमुळे भेटला वडापाव खायला, नाही तर कुठला लय दिवस झाला वडापाव बी खाल्ला नव्हता. तर मॅडमच्या व्हिडिओ मध्ये बघा मी बिल भरलंय, नाही तर माणसानं मॅडमला भरायला लावलं. एक तर बिचारे आहे, बिचारे नाही लय झाप्या वानाचे आहे,
खातो गरीब बाबा दिसतंय ना.
गरीब गुणाचे झाप्या वानाचे. तर चला तर चला मॅडमच्या व्हिडिओ मध्ये बघा मी बिल भरते का नाही, किती बिल भरते ते त्यांच्याच व्हिडिओ मध्ये दिसत.